मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नमस्ते. जत तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचं विधानसभा प्रमुख अध्यक्ष असल्यामुळं आपल्या जत तालुक्यामध्ये सर्वसाधारण बरेचसे वर्ष चालू आहे. आपल्याला सर्वसाधारण ऐकून आमच्या कानाला ऐकून वीस पंचवीस वर्ष झालं. ह्या दुष्काळात मी हटवतो आणि मी पाणी आणतो ह्या आश्वासन देऊन सगळे लोकांनी सांगली जिल्ह्याचे खासदार असू दे, आज ज्या तालुक्याचे आमदार असू दे, हे आश्वासन देऊन ह्या लोकांपर्यंत सांगून भुल भुलन भुलवायचं काम करते. भुलवायचं काम करून निवडून येते. निवडून आल्यानंतर या गरिबाच्या लोकांच्याकडे लक्षच देत नाही. त्यामुळं आपल्याला ज्या तालुक्यात स्थानिकचा आमदार झाला तर आणि हे आपल्याला योग्य काम त्यांना काळजीपूर्वक काम आपल्याला करायला ताकद मिळणार आहे. आणि दुसऱ्या तालुक्याचं असू दे, दुसऱ्या जिल्ह्याचे असू दे, तालुक्याची लोक कुठला तरी येऊन आपल्या ज्या तालुक्यात मी उभा राहणार आहे, तो उभा राहणार आहे, हे आपल्याला उभा राहायचं एवढं झालं, खरं आमच्या दुष्काळ हटवायचं कोणी नाही. त्यामुळं आपण काँग्रेस पक्ष झालं, राष्ट्रवादी झालं, बी जे पी झाली, आपल्याला आपल्याला एवढंच होऊन पण हे कोणी कुठल्याही पक्षाने आपल्याला काम केलं नाही. आपला ज्या तालुका मोठा आहे त्या दुष्काळ कोणाच्या कुठल्याही पक्षाने हटवलं नाही. त्यामुळं आपल्याला वंचित बहुजन आघाडीमध्ये आपण ह्या पक्षात ईश्वररत्न बाबासाहेबचं ह्या घटना अनुसारनं आपण काम निश्चितपणे आपण आणायला तयार आहे आणि रात्रंदिवस आपण कष्ट करणार करायला पण तयार आहे. त्या लोकांपर्यंत आपण आपल्याला पहिलाच आपण गरीब आहे, एक गरीब शेतकरीचा मुलगा आहे मी. त्यामुळं मला ह्या तालुक्याची आमदार येणारे आमदारला मी इच्छुक आहे. वंचित बहुजन आघाडीतर्फे मी उभा राहणार पण आहे. या सर्व शेतकरी असू दे, आज गोरगरीब असू दे, मी पण एक गरिबाचा मुलगा आहे. मग तुमच्या सगळ्यात जत तालुक्याचा मला कामाच्या संधी मला द्यावं आणि तुम्हाला रात्रंदिवस मी विधानसभावर जाऊन मला लोकांनी जत तालुक्याची पाठवावं. मी तुमच्या लोकांच्यापर्यंत काम आणून तुमच्या तालुक्याच्या आमच्या तालुक्याला पाणी दुष्काळ हटवायचा माझा इच्छा आहे. मोर्चा काढून मी विधानसभेवर ठामपणे मी निर्णय घेणार आहे. त्यामुळं मला मदत करा, सगळेजण मला निवडून द्या, एवढं सांगतो. सगळं नमस्कार.